सर्वांना नमस्कार. B L W news network मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण आज अतिशय शिक्षण क्षेत्रातल्या महत्त्वाच्या विषयासंदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर बोलणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या सवयी आहेत, अगदी परीक्षा आता तोंडावर आलेली आहे, वेळापत्रक जवळपास निश्चित झालेलं आहे. दहा फेब्रुवारी पासून बारावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत आणि वीस फेब्रुवारी पासून ह्या दहावीच्या परीक्षा सुरू होत असल्यामुळे आपल्याला त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना सावध करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण कोणताही यशस्वी विद्यार्थी तोच असतो जो वेळ येण्याच्या अगोदर, वेळेपूर्वी सावध होतो. आणि यशस्वी शिक्षक त्यालाच म्हणता येतं की जो वेळेच्या अगोदर विद्यार्थ्याला सावध करतो. आणि पालक तो सजग असतो जो पालक वेळेच्या पूर्वी आपल्या घरामधलं वातावरण हे विद्यार्थ्याच्या मेरिट येण्यासाठीच्या साठीच आवश्यक असतं. म्हणजे दहा नियम जर सर्वांनी फॉलो केले म्हणजे त्यामध्ये सर्वच आले, शिक्षक आले, पालक आले, विद्यार्थी आले, तर निश्चित विद्यार्थ्याच्या गुणवत्तेमध्ये फार मोठी वाढ होते असं शिक्षण तज्ञांचं म्हणणं आहे. म्हणजे कोणते दहा नियम आहेत? अगदी रोजच्या जीवनामध्ये थोडासा बदल करून त्या विद्यार्थ्यांनी पुढे जायचंय. विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिला पाहिजे. पहिला नियम आहे तो म्हणजे सकाळी लवकर उठणे. आता इथून पुढचा जो कालावधी आहे तो शक्यतोपर्यंत, शक्यतो म्हणण्यापेक्षा अगदी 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 नित्य नियमाने आजपासून सकाळी लवकर उठणे हा त्यांनी आता त्याच्या आयुष्यामध्ये करून घेतलेला पहिला बदल. तसं तर जे विद्यार्थी ऐंशी टक्क्याच्या वरचं ध्येय ठेवून काम अभ्यास करत आहेत ते सकाळी उठतच असतील, त्याच्याबद्दल काही पण पण त्याच्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर उठणं हे अतिशय महत्वाचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर मन प्रसन्न राहतं आणि खूप संतांची वाणी आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणून पहिला नियम सकाळी लवकर उठणे. दुसरा आहे सकाळी लवकर उठायचे म्हणजे संध्याकाळी लवकर झोपलं पाहिजे. म्हणजेच याचाच अर्थ ग्रामीण भागात त्याला जागरण असा शब्द आहे. म्हणजे जागरण टाळणे, जागरणाचा थेट संबंध येतो आरोग्याशी. त्यामुळे आजपर्यंत आम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये असा अनुभव आलेला आहे की जागरण करणारे विद्यार्थी हे बरोबर परीक्षेच्या तोंडावर, परीक्षा जवळ आल्यानंतर हे त्यांचं आरोग्य बिघडल्याची आणि त्यातून फार मोठी त्यांची शैक्षणिक हानी झाल्याची उदाहरणं आहेत. त्यामुळे सकाळी लवकर उठण्यासाठी संध्याकाळी व्यवस्थितरित्या लवकर झोपणं हे अत्यंत गरजेचं आहे. दहावीचा विद्यार्थी असो, बारावीचा विद्यार्थी असो, झोप नितांत गरजेची आहे. आणि त्यामुळे बाकीच्या सोशल मीडिया, मोबाईल, टीव्ही या गोष्टीपासून विद्यार्थी जर आता एक दीड महिना दूर राहिला तर त्याच्या आयुष्यामध्ये फार मोठा फरक पडू शकतो. म्हणजे गुणवत्तेमुळे मध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहेच आणि होतेच, ते, ते म्हणजे कन्फर्म आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठताना दुसरा नियम काय, जागरण टाळा विद्यार्थ्यांनो आणि आरोग्य सांभाळा. आता हे करत असताना घरी सुद्धा मग पालकांनी काय काळजी घ्यायची आहे की आपला पाल्य जर मेरिटमध्ये आणण्याचं पालकांचं ध्येय असेल आणि त्याची ती कुवत आहे, त्याचं तेवढी कुवत आहे, तो नव्वद पंच्याण्णव अगदी आउट ऑफ शंभर कडे जाऊ शकतो असं जे पालकांना कळतंय त्या पालकांनी काळजीपूर्वक घरामध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी स्वतः काही गोष्टी करायच्या आहेत. जसं की आईने फार तळीव पदार्थ न करता विद्यार्थ्यांना जे अति आवडतात ती पदार्थ थोडी टाळली पाहिजे, कारण तेव्हा विद्यार्थ्यांच्या जिभेवरचा कंट्रोल सुटतो. अगदी आपल्यासारखंच आहे, ते तर विद्यार्थी दशेमध्ये असतात. म्हणून घरामध्ये कुठल्याही पद्धतीचे जंक फूड हे न देता हेल्दी कशा पद्धतीने त्या विद्यार्थ्यांना खायला देता येईल यासाठी थोडासा जास्तीचा या दोन महिन्यात खर्च झाला तरी तो परवडतो. एकीकडे आपण लाखो रुपये फीस भरतो आहोत, एकीकडे आपण खरं तर पुढे विद्यार्थ्यांना मार्क्स कमी पडल्यानंतर प्रायव्हेट सेक्टरमध्ये लागण्यासाठी लाखो रुपयाची फीस द्यायला पालक, पण या दोन महिन्यामध्ये विद्यार्थ्यांना हेल्दी खायला मिळालं पाहिजे यासाठी जर थोडासा खर्च होत असेल तर तो आवर्जून खर्च करा, त्याचा फायदा हा विद्यार्थ्याला होतो, त्याचं आरोग्य चांगलं राहतं. त्यानंतर तिसरा नियम आहे, आता सराव परीक्षे सुरू झालेल्या आहेत, जिल्हा मंडळाच्या सराव परीक्षा प्रत्येक शाळेमध्ये सुरू झालेल्या आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू झालेल्या आहेत. तो पाल्य कोण्यातरी क्लासमध्ये असेल तर त्या क्लासमध्ये सुद्धा सराव परीक्षा सुरू झालेल्या आहेत. म्हणून क्लासच्या आणि शाळेमधील ज्या सराव परीक्षा असतात त्या अतिशय विद्यार्थ्यांनी सिरियसली दिल्या पाहिजे, म्हणजे जरी बोर्ड परीक्षा आहे अशा पद्धतीने दिल्या पाहिजे. आणि त्या परीक्षेत जे काही मार्क्स येतात त्या मार्क्सवर समाधानी न राहता ते मार्क्स कसे वाढतील पुढच्या परीक्षेमध्ये, अगदी कमी तरी वाढ झालीच पाहिजे. आणि आउट ऑफ कडे आपण कसं जाऊ, कारण सरावमध्ये जर आपण पैकीच्या पैकीकडे जात असू तर मग बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपली मार्किंग मोठी वाढणार आहे. अन्यथा काय होतं पहा की बऱ्याच क्लासमध्ये असेल किंवा शाळेमध्ये निर्दोषपणे पेपर तपासण्याचा त्यांचा निश्चित एक भाग असतोच, परंतु एकटा एक्झामिनर्स तो पेपर चेक करतो.
आणि बोर्ड परीक्षेचा नियम काय आहे? एक्झामिनर, मॉडरेटर आणि चीफ मॉडरेटर असे तीन त्या विषयाचे विषयतज्ञ शिक्षक पेपर तपासणी करत असल्यामुळे बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपल्याला मार्क्स वाढण्यासाठी सराव परीक्षेमध्ये जे काही मार्क्स येतात त्यावर नेहमीच विद्यार्थ्यांनी असमाधानीच राहिलं पाहिजे. आणि बोर्डाच्या परीक्षेमध्ये मात्र मेरिटचं ध्येय ठेवून अभ्यास करा. तणाव पूर्ण म्हणजे सराव परीक्षेमध्ये सिरियसली त्या परीक्षा देणं गरजेचं आहे. बरेच जण द्यायचं का म्हणून देतात, मार्किंग हे काय बोर्डाच्या परीक्षा आहेत का, तपासूनच दिल्या जात नाहीत. अशा पद्धतीनं प्रत्येक पेपर तर तपासून दिलाच गेला पाहिजे आणि त्याला नेमकं कुठं चुकलंय हे जर सांगितलं तर पुढच्या सरावामध्ये त्या चुका टाळल्या जातात आणि त्याच्या पुढे अशा पद्धतीने तो विद्यार्थी तयार होतो, बनत जातो. जास्तीत जास्त अभ्यास विद्यार्थ्यांनी आता हे दोन महिने लिखाणातून केला पाहिजे, कारण आम्ही जो केलेला सर्वे आहे तो सर्वे असा आहे की मुलं बरेचसे जसं बारावीचे नीटची तयारी करणारे आहेत, जेईची तयारी करणारे आहेत आणि या परीक्षा ऑब्जेक्टिव्ह टाईप आहेत. त्या परीक्षेमध्ये लिखाणाचं काम जास्त नाहीये, पण बारावी बोर्डाची परीक्षा जी आहे ती पूर्णतः लिखाणातून आहे. अक्षरशः अनेक विद्यार्थ्यांनी लिहिणं विसरून गेलो अशा पद्धतीची परिस्थिती आहे. म्हणून त्यांचा मग पूर्ण पेपर सोडवणं होत नाही. त्यांच्या डोक्यामध्ये अभ्यास असताना सुद्धा पेपरमध्ये लिहिल्या गेल्या नसल्यामुळे त्याचं गुणांकन कसं करणार? त्यामुळे विद्यार्थ्यांनी परीक्षा आजही बोर्डाची लिखाणातून असल्यामुळे तीस, पस्तीस, छत्तीस जवळपास आणि दुसऱ्या एक दोन पुरवण्या एवढं लिखाण त्यांना तीन तासामध्ये करायचं आहे. ही जी लिखाणाची स्पीड आहे, मग तो विद्यार्थी कला शाखेचा असेल, तो विद्यार्थी सेमी माध्यमाचा असेल, तो विद्यार्थी सीबीएसई माध्यमाचा असेल, तो विद्यार्थी अगदी मराठी माध्यमाचा असेल, प्रत्येकाला लिखाण आवश्यक असल्यामुळे आता इथून पुढच्या दोन महिन्यामध्ये त्यांनी लिखाणातूनच अभ्यास केला पाहिजे. आता बऱ्याच विद्यार्थी लिखाणाचा सराव म्हणजे मग दुसरं काहीतरी लिहित बसतात, तर त्या विद्यार्थ्यांना निश्चित सांगणं आहे की आपला वेळ पुन्हा सत्कारणी लागण्यासाठी त्यांनी पाठ्यपुस्तकं जर लिहून काढले तर त्यांची लिहिण्याची स्पीड वाढेल आणि जे लिखाण आहे ते अभ्यासक्रमामधलंच असल्यामुळे नियम असा आहे, अगदी सिद्ध झालेला नियम असा आहे की एकदा लिहिले म्हणजे तीनदा वाचणे, म्हणजे तीनदा एखादा पाठ वाचल्यानंतर विद्यार्थ्याचा जेवढा ग्रास्पिंग पॉवर वाढतो त्याच पद्धतीनं एकदा लिहिल्यानंतर तशा पद्धतीचा तो पाठ त्या विद्यार्थ्याला समजतो. म्हणून लिखाणातली जी स्पीड आहे जास्तीत जास्त कशी वाढेल याची या दोन महिन्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि हा पाचवा नियम अतिशय महत्वाचा आहे. त्यानंतर सहावा नियम आपण सांगू शकतो मेरिट विद्यार्थी येण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे त्यातला, तो म्हणजे वेळेमध्ये जो काही सराव पेपर आहे तो वेळेत सुटला पाहिजे. म्हणजे किमान तीन तासाचा पेपर असेल ऐंशी मार्काचा, तर तो किमान तीन तासाला एक वीस मिनिट कमी असताना तो पेपर शाळेमध्ये सराव परीक्षेमध्ये सुटला पाहिजे. वेळेचं बंधन लावलं पाहिजे. अन्यथा होतं कसं बघा, बऱ्याच वेळेस इन जनरली असं होतं, क्लास असेल किंवा शाळा असेल, करेक्ट वेळेला महत्व दिला जाईलच की नाही याबद्दल निश्चित शंका असते. म्हणजे शाळेमध्ये विद्यार्थी लिहितो आहे तर चला बाबा एक पाच मिनिटं दहा मिनिटं आपण देऊया एक्स्ट्रा, परंतु त्या एक्स्ट्राच्या ह्याच्यामध्ये बोर्डाच्या परीक्षेमध्ये कसं नसतं. बोर्डाच्या परीक्षेमध्ये पेपर संपण्यापूर्वी दहा मिनिटाची जी काही सावध होण्याची बेल असते आणि पुन्हा वेळ संपला की एकही मिनिट बोर्ड परीक्षेमध्ये गार्डिंगवाला जो काही शिक्षक आहे तो देत नाही, कारण देताच येत नाही. आणि मग इथं विद्यार्थ्यांची मोठी गफलत होते, एखादा प्रश्नच राहून जातो. दहा मार्काचा जर प्रश्न राहिला तर सत्तर पैकीच गुणदान होणार आहे, ऐंशीचा पेपर आहे सत्तरच मार्कापैकी गुणदान होणार, म्हणजे दहा तर संपलेच त्याचे, म्हणजे लिहूनच संपलं, त्याला लिहिल्याच गेलं नसल्यामुळे त्याचे मार्क्स कसे पडतील. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी अत्यंत सिरियसपणे सराव पेपर सोडवताना पूर्ण वेळेच्या अगोदर कसा पेपर संपेल, इकडे तिकडे कुठेही न पाहता आपण एकटेच हॉलमध्ये आहोत आणि बोर्डाची परीक्षा आपण देतो आहोत, हा जो काही ॲटिट्यूड आहे तो ॲटिट्यूड विद्यार्थ्यामध्ये असला पाहिजे. मग मात्र तो विद्यार्थी बोर्ड परीक्षेमध्ये नव्वदची झेप घेण्यासाठी फार काही हे होणार नाहीये. हा त्याचा महत्वाचा भाग आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा आठवा नियम येतो तो म्हणजे बाजारातील जे काही नकली स्टडी मटेरियल आहेत त्यापासून विद्यार्थ्यांनी आता सावध राहिलं पाहिजे. आम्ही बाजारामध्ये पाहतो आहोत अत्यंत अनुभव नसलेली कोणीतरी थातूर मातूर काहीतरी खिसा पॉकेट म्हणे, काहीतरी डायमंडच म्हणे, कोहिनूरच म्हणे, म्हणजे फक्त नावं अतिशय भारदस्त द्यायची आणि मधली जेव्हा आम्ही भाषा पाहतो, मधली जे उत्तर पाहतो ते अत्यंत खालच्या हीन दर्जाची, निकृष्ट दर्जाचं ते मटेरियल आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून या मटेरियलची मांडणी जर विद्यार्थ्यांनी पेपरमध्ये केली तर त्याला मार्क्स टाकल्या जाणार नाही, कारण ते अनुभवी नाहीत. कारण ते पाठ्यपुस्तकातली जी भाषा आपण वापरतो की विद्यार्थी स्वमत जे स्वतःच तयार करतं तेच मत ग्राह्य धरलं जातं बोर्ड परीक्षेमध्ये आणि त्याला मार्किंग चांगली आहे. म्हणून आयतं जे काही आहे, आयत्या पिठावर रेघोट्या असं जे म्हणतो आपण, त्या रेघोट्या कोणीही विद्यार्थ्यांनी मारल्या. आजपर्यंत आम्ही अनेक मेरिट विद्यार्थ्यांच्या सुद्धा मुलाखती घेतलेल्या आहेत, पण आमच्या ऐकण्यामध्ये किंवा आम्ही चॅनलवर सुद्धा ते मेरिट विद्यार्थ्यांचे मनोगत टाकलेत तर त्यांचं स्पष्ट म्हणणं आलेलं आहे की जे पंच्याऐंशीच्या वर मार्क्स देतात त्यांचं, की आम्ही कुठलंही रेडीमेड मटेरियल न वापरता आम्ही पाठ्यपुस्तकाचाच जास्तीत जास्त अभ्यास केलेला आहे, कारण बोर्डाला पाठ्यपुस्तकाची उत्तरं अपेक्षित असतात, कुठल्या रेडीमेड मटेरियल मधले उत्तर अपेक्षित नसतात, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. म्हणून हा जो अतिशय महत्वाचा नियम आहे की स्टडी मटेरियल काय वापरायचं आता हे दोन महिने, तर पाठ्यपुस्तकाचा जास्तीत जास्त वापर करा. आणि ऑब्जेक्टिव्ह साठी जे रेडीमेड मटेरियल आले त्याचं आणि पाठ्यपुस्तकातलं उत्तर हे चेक केलं पाहिजे आपण. आणि आता अनेक रेडीमेड मटेरियल मध्ये उत्तर चुकीचे दिले जातात किंवा त्यांचा अनुभव लिहिणाऱ्यांचा कमी असतो, मागचंच थापल्या जातं, फक्त वरचं कपट इसवी सन तेवढं बदललं की दोन हजार पंचवीस साठी सव्वीस साठी अशा पद्धतीनं वरचं कपट चेंज करून मधली सगळी माहिती जशाच तशी असते, त्यात कुठलाही बदल बरेच जण करत नाहीत. शुद्धलेखनाच्या ग्रॅमॅटिकल मोठ्या चुका असतात, त्यासोबतच जी मांडणी असते ती मांडणी बोर्ड मान्य असेलच असं नाही, म्हणून यापासून दूर विद्यार्थ्यांनी राहिलं पाहिजे. आणि दर्जेदार जी पाठ्यपुस्तकं आहेत त्या पाठ्यपुस्तकाचा जास्तीत जास्त अभ्यास कसा करता येईल आणि त्यातलीच उत्तरं, तीच भाषा, त्यातली शब्द लिहिण्याचा आपण जर प्रयत्न केला तर विद्यार्थ्यांची मार्क्स वाढतात, हे सिद्ध झालेलं आहे. आणि हे वेळ जाण्याच्या पूर्वी आम्ही सावध करतो आहोत. अजून जवळपास सव्वा महिना ते दीड महिना विद्यार्थ्यांच्या जवळ असल्यामुळे विद्यार्थी तयार होऊ शकतो. पालकांनी विद्यार्थ्याला आवर्जून या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. त्यानंतर अतिशय महत्वाचा पुढे नियम येतो तो म्हणजे पाठ्यपुस्तकाचा जास्त वापर करा, तो त्याला धरून आहे. जर विद्यार्थ्यांनी पाठ्यपुस्तक वापरलं तर तो रेडीमेड मटेरियल फारसं जाणार नाही. रेडीमेड रेडीमेड मटेरियल मध्ये बाजारामध्ये आम्ही नुसती चौकशी केली तर अगदी पंधरा ते वीस प्रायव्हेट कंपन्या त्याच्यामध्ये उतरलेल्या आहेत. त्यातल्या एक दोन जर दर्जेदार सोडल्या तर बाकी सगळे थातूर मातूर पुस्तकं तयार करून विद्यार्थ्यांना परीक्षेची भीती दाखवून आणि काहीतरी सकारात्मक त्याच्यावर कोटेशन लिहून ते काय करतात, विद्यार्थ्यांना शैक्षणिक दृष्ट्या त्यांची फसवणूक करतात, हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून पाठ्यपुस्तकातून केलेला अभ्यास हाच मेरिट अभ्यास आहे, हाच पुढे स्पर्धात्मक परीक्षेसाठी अत्यंत आवश्यक आहे. तो कोणीही माध्यमाचा विद्यार्थी असो त्यांनी पाठ्यपुस्तक हाताळलं पाहिजे. आणि अगदी दहावा नियम आपण जर पाहिला तर तो आहे घरातील वातावरण प्रसन्न ठेवणे. ही पालकाची जबाबदारी आहे. घरामध्ये वातावरण अत्यंत प्रसन्न ठेवलं पाहिजे, विद्यार्थी चिडचिड होणार नाही. घरामध्ये जे काही एकंदरीत कौटुंबिक वातावरण असेल ते कौटुंबिक वातावरण व्यवस्थितरित्या सांभाळणं अत्यंत गरजेचं आहे, कारण याच वातावरणामध्ये विद्यार्थी बराचसा काळ आता राहणार आहे. शाळेमधले अभ्यासक्रम संपले संपलेले असतात बऱ्यापैकी, आता क्लासमध्ये पण अभ्यासक्रम संपलेले असतात, त्यामुळे आता विद्यार्थी जास्तीत जास्त शाळा क्लासपेक्षाही तो आता घरी अभ्यास करू शकतो, ज्याला स्वयं अध्ययन म्हणतात. आणि म्हणून या स्वयं अध्ययनामध्ये घरचं वातावरण पालकांनी चांगलं ठेवणं हे नितांत आवश्यक आहे. कोणते बाहेर जाण्याचे कार्यक्रम असतील तर ते सहसा पालकांनी आपल्या पाल्याला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व न केलेलंच बरं. कारण दूरच्या कुठल्या तरी अं, पाहुण्याचा एखादा शालांतीचा कार्यक्रम आहे, उदाहरणामध्ये सांगतो आहोत आम्ही, आणि जर पाल्य तिथे गेला तर पालकाला वाटतं की आम्ही काय सकाळी गेलो तर संध्याकाळी वापस आलो. परंतु विद्यार्थ्याची एक मनोभूमिका अशी असते, मानसशास्त्र असं सांगतं की तुम्ही जरी चार तासामध्ये तो कार्यक्रम करून आला असलात तरी चार दिवस त्या कार्यक्रमातल्या काही इव्हेंट ह्या विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये सतत रेंगाळत असतात. आणि मग अशा पद्धतीचा जो काही त्याचा जो काही एकाग्रतेचा भाव आहे आणि त्याच्यामध्ये जे काही व्यवस्थितरित्या प्री प्लॅन तो अभ्यासाला गुंतलेला होता त्याला डिस्टर्ब करण्याचं काम पालकांनीच केलेलं असतं. आता कुण्या विद्यार्थ्याला या वयामध्ये फिरायला आवडत नाही? निश्चित आवडतं त्याला, त्याला पाहुण्यांच्या घरी जायला आवडतं, त्याला आजोळला जायला आवडतं, ह्या सगळ्या गोष्टी त्याला आवडतात खऱ्या. परंतु आपण शिक्षण क्षेत्रामध्ये येणाऱ्या काळात या दीड महिन्यामध्ये विद्यार्थ्याला बाहेरचा कुठलाही लांबच्या प्रवासाचा कुठलाही प्रोग्राम त्याला त्याच्या आयुष्यामध्ये तयार करू नका, कारण तसा केला तर त्याच्या आरोग्यावर परिणाम होणार आहे. निश्चित तो तुम्हाला विरोध करणारच नाही, कारण त्याचं मानसशास्त्र हे तशा पद्धतीनं असतं, त्याची समज कमी असते. म्हणून पालकांनी जाणीवपूर्वक या दीड दोन महिन्यामध्ये आपलेही जे काही प्रोग्राम आहे ते एकतर आपले आपलं करावे, विद्यार्थ्याला इन्व्हॉल्व न करता, आणि विद्यार्थ्याची जी काही घरातली अभ्यासाची पद्धत आहे त्या अभ्यासाच्या पद्धतीमध्ये हे जे काही दहा महत्वाचे नियम आम्ही सांगितलेले आहेत ते तज्ज्ञ शिक्षकांच्या अनुभवातून आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी काही माहिती आहे ती माहिती विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि खास करून शाळेतल्या शिक्षकांनी सुद्धा समजून घेऊन यामध्ये भर टाकून आपला विद्यार्थी हा गुणवत्तेमध्ये पहिल्या रँकमध्ये आला पाहिजे. तो स्वतःच्या पायावर उभे टाकत असताना त्याचं त्याने जे स्वप्न पाहिलेलं आहे ते त्या स्वप्नापर्यंत जाण्यासाठी तीन घटक एकत्र आले तरच कुठल्याही विद्यार्थ्याचं उच्च स्वप्न पूर्ण होऊ शकतं. त्यातला पहिला घटक तो स्वतः विद्यार्थी की मला करायचं आहे, की बळजबरी नाहीये. आता विद्यार्थी सकाळी उठताना जर एक दबाव म्हणून उठत असेल तर अभ्यास होणार नाही. त्यांना प्रत्येक गोष्ट आवडीने केली पाहिजे किंवा हे माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे, मला काहीतरी करून दाखवायचं आहे, मला माझ्या आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे, मला माझं पुढचं आयुष्य सुखामध्ये घालण्यासाठी मला माझं जे काही गोल अचिव्हमेंट करायचं आहे ते मोठं आहे आणि त्यासाठी मला उठायचं आहे, ते माझं काम आहे. असं जर विद्यार्थ्यामध्ये पेरलं गेलं तर विद्यार्थी प्रसन्न मनाने उठेल. आणि अकरा दहावीचा आणि बारावीचा विद्यार्थी म्हणजे हा मोठा विद्यार्थी असतो, त्याला निश्चित कळतं चांगलं काय आणि वाईट काय, कोणत्या हॅबिट ह्या बॅड असतात, कोणत्या गुड असतात, हे त्या विद्यार्थ्याला माहिती असतं. आणि म्हणून फक्त त्यांना नेहमी जाणीव करून देणं हे पालकाचं आणि शिक्षकाचं कर्तव्य आहे. म्हणून पालक, शिक्षक, विद्यार्थी हा शिक्षणातला जो त्रिकोण आहे तो त्रिकोण जर परिपूर्ण झाला तर कुठलाही विद्यार्थी कोणत्याही परीक्षेमध्ये सहजरित्या यशस्वी होऊ शकतो. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या पूर्वीच्या काळासाठी एक नियोजन कसं असावं या नियोजनासंदर्भात विचार करा, आजच कामाला लागा आणि छानपैकी अभ्यास करून आपलं ध्येय अचीव करण्याच्या त्या वाटेवर पुढे जाण्यासाठी निश्चित प्रयत्न करा. तुम्हाला यश निश्चित आणि निश्चितच मिळेलच.